Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण लोकसभेची निवडणूक भाजपच्या कमळ चिन्हावरच लढवावी अशी मागणी करणारे पत्र दिवा शहर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना दिला आहे. दिवा भाजपच्या शहर पदाधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली. यात कल्याण लोकसभेची निवडणूक भाजपच्या कमळ चिन्हावरच लढवावी यावर एकमत झाले. या बैठकीला भाजपचे दिवा मंडळ अध्यक्ष सचिन भोईर, महिला मंडळ अध्यक्ष सपना भगत, अशोक पाटील, विनोद भगत, विजय भोईर, नरेश पवार, रोशन भगत, गणेश भगत आदी पदाधिकारी उपस्थित होते. भाजपचे अध्यक्ष बावनकुळे यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे की कल्याण लोकसभेचा मतदारसंघ हा भाजपसाठी पोषक वातावरणात असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात भाजपच्या आमदारांची संख्या आणि नगरसेवकांची संख्या लक्षात घेऊन त्याचबरोबर येथील कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन येथील निवडणूक कमळ चिन्हावरच लढवावी.
आज आम्ही या महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष माननीय श्री बावनकुळे साहेब यांना विनंती अर्ज केला आहे की कल्याण लोकसभा या कल्याण लोकसभेत उमेदवार कोणीही असो पण चिन्ह मात्र कमळच हवं अशी आम्ही मागणी केलेली आहे. कारण असं की या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची फार मोठी ताकद आहे आणि या मतदारसंघात आपण बघायला जाल तर या भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत आणि त्यातून एक मंत्री आहेत. तसंच आपण कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र असो किंवा कल्याण डोंबिवली असो याच्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीची खूप मोठी ताकद इथे आहे. कल्याण डोंबिवली तर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला समजला जातो आणि या दिवा शहरात देखील या दिवा शहरात देखील या भारतीय जनता पार्टीची खूप मोठी ताकद आहे. असंख्य कार्यकर्ते इथे भारतीय जनता पार्टीचे काम करत आहेत आणि मतदारांचा कौल देखील भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. जो नारा मोदीजींनी दिला आहे आपकी बार चारसो पार, तर हे कमळाच्या चिन्हावरच शक्य होईल, इतर कुठल्या पक्षाच्या चिन्हाने ते शक्य होणार नाही. त्यामुळे आता फक्त कमळच.
वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार परिसरात काल झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे बीजवाई कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकऱ्यांना याचा मोठा आर्थिक फटका बसलाय. वाशिम जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कांद्याच्या बियाणाचं उत्पादन घेतलं जातं. सध्या हे पीक फुलोरा अवस्थेत असताना काल या परिसरात वादळी वाऱ्यासह गारपीट आणि अवकाळी पाऊस झाला आणि त्यातून शेकडो हेक्टरवरील बीजवाई कांद्याचं नुकसान झालं. शेतकऱ्यांनी हे पीक घेण्यासाठी एकरी किमान पन्नास ते साठ हजार रुपये खर्च केला असून आता हातात काहीच पडणार नसल्याने शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक संकट ओढवलंय. या नुकसानीचे पंचनामे करून सरकारकडून भरीव मदत द्यावी अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांकडून केली जाते.
सोलापूर हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे. मात्र या मतदारसंघाचे गेल्या काही वर्षांपासून शिंदे कुटुंब नेतृत्व करताना दिसत आहे. या परिसरामध्ये काही विकास केलेला दिसत नाही. तसेच दलित समाजावर ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला त्यावेळेस साधी भेट ही या शिंदे कुटुंबियांनी दलित समाजाची घेतलेली नाही. तसेच माझा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मित्र पक्ष आणि महायुतीचा घटक पक्ष आहे. त्यामुळे अजित पवारांनी जर या मतदारसंघात प्रणिती शिंदे यांच्या विरोधात मला लढायचं सांगितलं तर मी लढण्यासाठी तयार आहे, अशी भूमिका आर पी I Kharat गटाचे सचिन खरात यांनी घेतली आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचे गेल्या काही दशकापासून शिंदे कुटुंब नेतृत्व करताना दिसत आहे. तरीसुद्धा या सोलापूर परिसराचा काही विकास झालेला दिसत नाही. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्यावेळी दलित समाजावर अन्याय अत्याचार झाला त्या त्यावेळी शिंदे कुटुंबाने कधीच दलित समाजाची विचारपूस आणि साधी जाऊन भेटसुद्धा घेतली नाही. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मित्र पक्ष आणि महायुतीचा घटक पक्ष आहे. त्यामुळे अजितदादा पवार साहेबांनी जर या मतदारसंघात मला लढण्यास परवानगी दिली तर आणि लढण्यास सांगितले तर नक्कीच प्रणिती शिंदे यांच्या विरोधात मी लढण्यास तयार आहे.
खासदार सुप्रिया सुळे आज दौंड तालुक्याच्या दौऱ्यावर असून आज सकाळी त्यांनी दौंड ते यवत असा लोकल रेल्वेने प्रवास केला. या रेल्वे प्रवासादरम्यान त्यांनी प्रवाशांशी संवाद साधत प्रवाशांच्या अडीअडचणी देखील जाणून घेतल्या आहेत. कोकणात गणेशोत्सव बरोबर शिमगोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या शिमगोत्सवाला गावकरी तसेच मुंबईत राहणारे चाकरमानी गावात येतात व आपल्या देवाची पालखी अंगावर घेऊन तल्लीन होत असतात. कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. देवदेवतांनी रूपे लावून शिमगोत्सवाला सुरुवात केली. यावेळी ग्रामस्थ तसेच चाकरमानी देवाला अगदी मनोभावे वस्त्र तसेच दागिने परिधान करतात. अत्यंत दिमाखदार पद्धतीने पालखी सजवली जाते. यावेळी देवदेवतांचे आकर्षक रूप पाहून वातावरण भक्तिमय होत असते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. मानिवली येथील रोहित गवळी मृत्यू प्रकरणातील रायगड हॉस्पिटल विरोधातील लढाई आता मानव अधिकार आयोगाच्या कोर्टात जाऊन पोहोचली आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी थेट मानव अधिकार आयोग कार्यालयातील अधिकाऱ्यांची भेट घेत गवळी कुटुंबियाला न्याय मिळावा तर दोषींवर कारवाई व्हावी म्हणून मागणी केली. मात्र दुसरीकडे रायगड हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी पनवेल न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी धाव घेतल्याचे देखील समजत आहे. दरम्यान वीस फेब्रुवारी रोजी कर्जत तालुक्यातील नेरळ मानिवली येथील राहणारा सोळा वर्षीय रोहित भगवान गवळी या तरुणाचा रायगड हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यामुळे आता केवळ गुन्हा दाखल करून प्रत्यक्षात कुठलीच कारवाई न झाल्याने आता भाजप नेते किरीट सोमय्या यांनी वकिलांना सोबत घेऊन मानव अधिकारी आयोगाची भेट घेत गवळी कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी धाव घेतली आहे. राज ठाकरे दिल्लीला का गेलेत हे काही तासात स्पष्ट होईल. राज ठाकरे जो निर्णय घेतील तो हिंदुत्वाचा, महाराष्ट्राचा, पक्षाच्या हिताचा असेल, अशी प्रतिक्रिया संदीप देशपांडे यांनी राज ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यावर दिली आहे. तसेच बाळा नांदगावकर आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते दिल्लीत गेले तर आम्हाला आनंद होईल, असे वक्तव्य यावेळी बोलताना संदीप देशपांडे यांनी केलं आहे. मनसे नेते संदीप देशपांडे म्हणाले की राज ठाकरे दिल्लीला का गेलेत काही तासात स्पष्ट होईल. राज ठाकरे जो निर्णय घेतील तो हिंदुत्वाचा, महाराष्ट्राचा, पक्षाच्या हिताचा निर्णय असेल. तसेच बाळा नांदगावकर आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते दिल्लीला गेले तर आम्हाला आनंद होईल, असंही संदीप देशपांडे यांनी म्हटलं आहे. गडचिरोलीमधून पोलीस व नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली आहे. येत्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत विध्वंसक कारवाया करण्याच्या उद्देशाने तेलंगणातील काही माओवादी प्रणहिता नदी ओलांडून गडचिरोलीला गेल्या विश्वसनीय माहिती काल दुपारी पोलिसांनी मिळवली होती. त्यामुळे पोलिसांच्या सी साठ पथकाकडून त्यांचा शोध घेतला जात असतानाच एका पथकावर नक्षलवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. त्यामुळे नक्षलवाद्यांना सी साठ पथकांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आणि ज्यात नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आला आहे. अजितदादांना आव्हान देणाऱ्या विजय शिवतारेंना गेल्यावेळी आम्ही सांगून पाडलं होतं, त्याचं आता डिपॉझिट जप्त करून असं थेट आव्हान राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी दिलं आहे. माझा आवाका काय, माझी लायकी काय हे हे अजित पवारांना सांगतो असं म्हणत शिवतारेंनी टीका केली होती. त्याला प्रत्युत्तर देताना सूरज चव्हाण यांनी हे वक्तव्य केलं आहे. महाविकास आघाडीने कुठलंही अल्टिमेट वंचित बहुजन आघाडीला दिलेलं नाही. या सर्व Batamya खोट्या आणि निराधार आहे. असं कुठलंच कम्युनिकेशन महाविकास आघाडीने आमच्याशी केलेलं नाही. माध्यमांनी हा जो कोणी सूत्र ही खोटी बातमी पसरवत आहे त्यांना कॅमेरासमोर ऑन रेकॉर्ड हे बोलायला सांगावे आणि मगच या Batamya चालवाव्यात. या बातमीत काही तथ्य नाही असंही ते म्हटले आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये त्या समवेत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.